पालक हे आपल्या मुलांना दुःखी किंवा रडताना बघू शकत नाही. मग त्यासाठी ते मुलाला नेहमीच आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात, तसंच त्यांचे प्रत्येक हट्ट पुरवतात. पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला हे जाणून आश्चर्यही वाटेल की सतत मुलांना आनंदी ठेवण्याच्या प्रयत्नामुळे मुलांच्या भावनिक विकासात अडथळे निर्माण होतात. ते कसं, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आता शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या मुलं सक्षम असली की त्यांचा पूर्णपणे विकास होतो. भावनिक विकासासाठी मुलाला प्रत्येक भावना समजून घेणं गरजेचं आहे. जर मुलाला कायम आनंदी ठेवलं तर दुःख, निराशा, भीती आणि राग यासारख्या भावनांची समज विकसित होत नाही आणि मुलाचा भावनिक विकास हा पूर्णपणे होत नाही. जेव्हा एखादं मूल हे भीती, राग, चिंता यासारख्या नकारात्मक भावनांना समजून घेतं तेव्हा आयुष्यातील संकटांना तोंड देण्यासाठी त्यांच्यात संयम आणि सहनशीलतेची भावना निर्माण होते. त्यामुळं काही नकारात्मक भावना देखील तुमच्या मुलांनी समजून घेणं गरजेचं आहे, नाहीतर मोठं झाल्यावर जीवनात येणाऱ्या अडचणी सोडवणं त्यांना कठीण जातं. आता तुम्ही म्हणाल की मग मुलांचे हट्ट पुरवायचेच नाही का? तर असं नाही. जर पालक नेहमीच मुलांना त्यांच्या समस्या सोडवण्यात मदत करत असतील तर मुलाला भविष्यात नवीन समस्या येण्याची भीती वाटते. यामुळे एखादं नवीन कार्य सुरू करण्यास मुलं टाळाटाळ करतात. तसंच संकट आल्यावर त्यांना नेहमीच इतरांच्या मदतीची गरज लागते. मुलं लवकर हार मानतात, म्हणजेच ते स्वावलंबी होत नाहीत. जीवनात कोणतीही गोष्ट करण्यासाठी त्यांना कायम कोणाच्या तरी आधाराची गरज लागते. जर पालकांनी त्यांच्या मुलांना नेहमी आनंदी ठेवलं तर भविष्यात उद्भवणाऱ्या मानसिक दबाव, तणाव या समस्या हाताळणं त्यांच्यासाठी अवघड जातं. जर तुमचं मूल एखाद्या गोष्टीला घाबरत असेल तर तुम्ही ते स्वीकारा. अशा वेळी त्याला स्वतःला यासाठी उपाय शोधू द्या. पराभव स्वीकारण्याची प्रत्येक मुलाला सवय असली पाहिजे. त्यामुळं लहानपणापासूनच अपयश स्वीकारून पुढे पुन्हा जोमानं काम करण्यासाठी आपल्या मुलांना तयार करा. मुलांचे प्रत्येक हट्ट पुरवू नका, कारण जीवनात त्यांना नाही ऐकण्याची सवय देखील असली पाहिजे.